शाहुवाडी तालुक्यातील करंजोशी गावात मुसळधार पाऊस पडलाय. त्यातच गावच्या शेजारी महामार्गाचं सुरू असलेलं काम रखडलंय. त्यामुळे पावसाचं पाणी गावच्या म्हसोबा मंदिरात घुसल्यानं मंदिर पाण्याखाली गेलंय. Kolhapur रत्नागिरी महामार्गाच्या ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळेच मंदिर पाण्याखाली गेल्याचा आरोप नागरिक करतायत. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर करंजोशी गाव वसलंय. गावापासून एक किलोमीटर अंतरावर म्हसोबा देवाचं मंदिर आहे. म्हसोबा मंदिराला लागून डोंगरातून ओढा वाहतोय. मंदिराच्या बाजूला Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील मोरी आहे. मंदिराच्या बाजूला Kolhapur रत्नागिरी महामार्गाचं कामही सुरू आहे. त्यासाठी ठेकेदारानं मोरीचं पाणी जाणारे मोठे नळ मुजवले आहेत. त्यामुळं पाणी पुढं सरकण्यासाठी वाट नसल्यामुळं मोरीमध्ये पाणी तुंबून म्हसोबा देवाचं मंदिर पाण्याखाली गेलंय. दरम्यान मनसेचे प्रवीण कांबळे यांच्यासह ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदाराला याबाबत कल्पना देऊन गाळानं भरलेली मोरी स्वच्छ करण्यास भाग पाडलं. साचलेला गाळ पाण्यानं धुवून काढला आणि पाणी कमी झाल्यानंतर संपूर्ण मंदिर स्वच्छ करण्यात आलं.